नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की सूर्य आणि तुळजा मिळून तेजूच्या लग्नाचा हिशोब करत असतात. तेव्हा तुळजा रडक्या गाण्यांसाठी 25,000 दिले म्हणून सूर्याला ओरडत असते. सूर्या म्हणते की अगं गाणी लावली ना, मी थोडेच त्या पोरांना सांगितलेलं असली गाणी लाव. तुळजा म्हणते की हो सूर्या, तुला कशासाठी पैसे घालवावे खरंच कळत नाही, त्या रडक्या गाण्यांसाठी तू 25,000 the less. Surya म्हणते जाऊ दे. तुळजा म्हणते की आता जी चूक केली ना ती परत धनू आणि राजूच्या लग्नात करायची नाही. सूर्या म्हणतो की हो, तेजूच्या लग्नात खर्च झाला, धनू आणि राजूची सुद्धा मी अशीच लग्न लावून देणार. तुळजा म्हणते की हो, त्यांच्या साठी सुद्धा आपण सगळं करायचं. सूर्या म्हणतो की हो. तेव्हा तुळजा म्हणते पण यावेळेस जी आपण चूक केली ती परत करायची नाही, यावेळेस आपण स्वतः मुलगा शोधायची, त्याची कसून चौकशी करायची आणि मगच त्यांची लग्न लावून द्यायची. हे सगळं राजू ऐकत बसलेली असते. ती दारात सूर्यासाठी चहा घेऊन आलेली असते. सूर्या म्हणतो की हो, यावेळेस काहीच कमी नाही, ह्यावेळेस डॅडींनी तेजूला पदरात घेतली म्हणून तिच्या आयुष्याचं सोनं झालं, पण धनु राजूचं मी तसं होऊ देणार नाही. तुळजा म्हणते की हो, आपण दोघांनी मिळून सगळी चौकशी करायची, मगच आपल्या पोरी द्यायच्या, असं त्यांचं ठरलेलं असतं. तेव्हा ती म्हणते की अरे पण तेजूच्या लग्नात खूप खर्च झाला, आता तेवढे पैसे परत जुळवणं अवघड आहे. तेव्हा सूर्या म्हणतो की हो अवघड आहे तुझा, पण अशक्य तर नाही आहे ना, आपण सगळं करू, मी माझ्या बहिणींसाठी खूप मला जमेल तेवढं मी करेन. राजू म्हणते की अरे पण हा दादा आपला नुसता आपल्यासाठी करत राहिला तर तो स्वतःसाठी कधी करणार, मलाच काहीतरी केलं पाहिजे, आता मलाच घर बसल्या काहीतरी उद्योग केला पाहिजे, म्हणजे दादाला हातभार होईल, मी माझा भार आता दादाकडे देणार नाही. त्यांचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा राजू आत येते आणि म्हणते की दादा आमचं लग्न होईल तेव्हा होईल, पण आता जर तू चहा नाही घेतला तर हा चहा गार नक्की होईल. सूर्या म्हणतो की अगं राजू तू, राजू म्हणतो की हो चहा घे दादा. ती चहा देते आणि खाली जाते. खाली गेल्यानंतर ती आपली कामाला लागते. इकडे तेजू बसलेली असते रूममध्ये, तिच्या पायातून रक्त येत असतं, ती खूप रडत असते. तिथे शत्रू येतो आणि म्हणतो की काय गं लय सेवा झाली तुझ्या सासूंकडून 2 दिवस, आता काम करायची वेळ आली, काहीच काम केलं नाहीस ना, सकाळपासून बसूनच आहेस ना राणीसारखी. तेजू रडत असते. तेव्हा शत्रू म्हणतो की सारखी काय रडत बसतेस, ह्या सासवाने तुला खूप लाडावून ठेवलं, आता काम करायची वेळ आली आहे, खूप आराम केलास तू. तेजू त्याच्याकडे बघते. शत्रू म्हणतो की जा माझे कपडे जे सुकत घातलेत ना ते आण आणि त्यांना कडक इस्त्री झाली पाहिजे आणि 3 म्हणायच्या आत उठायचंच. तेव्हा तेजू त्याच्याकडे बघते. शत्रू म्हणतो की 3, उठ लवकर उठ, असं म्हणून तिच्या मागे लागतो. तेजू उठते आणि तशीच लंगडत लंगडत पुढे जाते. शत्रू म्हणतो की अगं तुला अशी तडफडताना पाहून माझ्या जीवाला इतकी शांती भेटते ना, तुला काय सांगू. एक दिवस असा होता की मी तुझ्यासाठी बोलण्यासाठी असा तडफडायचो, पण तू माझ्याकडे साधी बघायची सुद्धा नाही, आता माझ्या जीवाला गारवा वाटतोय, असं म्हणून तो हसत बसतो. इकडे धनुने बसलेली असते. राजूने आपल्या मिरच्या मागवलेल्या असतात, ते काजूपुड्या घेऊन घरात येतात. त्या काजूपुड्याने आणल्यानंतर सूर्य आणि तुळजावरून खाली येतात, म्हणतात की काय हे, हे कशासाठी आणले? ते म्हणतात की अरे राजू दिदीने मागवले, नाही तर दुकानातलं सामान आम्ही असंच कोणाला देत नाही. तेव्हा सूर्या म्हणतो काय गं हे राजू? राजू म्हणतो की अरे बेडग्या मिरच्या आहेत, मसाला करायचा म्हणती. सूर्या म्हणतो की अरे पण मसाला तर आपण गेल्याच महिन्यात केला ना आणि तो आता आपल्याला वर्षभर जाईल, मग कशाला?
तेव्हा राजू म्हणते की अरे दादा, हा आपला घरी बसायचा बिझनेस म्हणून मी चालू करते, ह्याचा कुटायच्या मिरच्या आणि आपल्याच दुकानात विकायला ठेवू ना आणि दुसरीकडे कुठे विकू, तेवढ्याच आपल्याला चार पैसे मिळतील. सूर्या म्हणतो का काय गं राजू, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का की मी घर सांभाळू शकेन की नाही? तू हे असं काय बी करणार नाही आणि तू मला सांग, तू कधीपासून असं मनाचा कारभार करायला लागलीस? राजू म्हणते की अरे दादा, तुला हातभार होईल म्हणून मी केलं. तुळजा म्हणते की अरे वाईट काय, चांगलं आहे ना, जर हिचा बिझनेस चांगला झाला तर ही मोठ्या बिझनेसची मालकीण बनू शकते आणि तो तिचा बिझनेस विस्तारितसुद्धा करू शकते, तिची एक वेगळी ओळख होईल आणि तिला लग्नासाठी मुलं शोधायची सुद्धा गरज नाही लागणार, चांगली चांगली मुलं भेटतील. सूर्या म्हणतो की ते काय बी असेल राजू, पण हे करायचं नाही. राजू म्हणते की अरे दादा, पण हे मी घरी बसून करणार आहे, कुठे कोणाच्या दारात जाणार नाही आहे. तुळजा सूर्याला समजावते. सूर्या मनात नसताना म्हणतो करा तुम्हाला काय करायचं आहे ते. राजू आपली नाराज होते आणि म्हणते राहू दे दादा, मग नाही करत. सूर्या म्हणतो की कर ग राजू, हाय मी पण तुझ्यासोबत आहे असं म्हणून तो राजू खूप खुश होते की दादासुद्धा आपल्या संगतीला आहे म्हणून ती मिरच्या आत घेऊन जाते. सगळं होतं. इकडे तेजूने नाश्ता बनवलेला असतो, तो डॅडी खातात आणि त्यांना खाताना मिरच्या लागतात. डॅडी मुद्दामून नाटक करतात की आपल्याला खूप तिखट लागलंय म्हणून ते म्हणतात की अहो काय मास्तरीन बाई, एकाच दिवशी आमच्या ताटात काय सगळ्या मिरच्या टाकल्या का, तुम्हाला माहीत नाही का आम्हाला मिरच्या काढून द्याव्या लागतात? अहो तुम्हाला नाही, ह्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं नाही का? शत्रू चिडतो, म्हणतो का ए तेजू, कळत नाही का तुला, डॅडींना मिरच्या निवडून द्याव्या लागतात, आता त्यांना तिखट लागलं ना. तेव्हा डॅडी म्हणतात की अहो मास्तरीन बाईंनी तर घरात आल्याल्याच आम्हाला रडवलं की. शत्रू उगाच डॅडींच्या मोर मोठी इमेज करण्यासाठी उठतो आणि म्हणतो की तेजू म्हणते अहो मला यांनी सांगितलं होतं पण ते मी विसरले, थांबा मी काढून देते म्हणून तेजू बसते आणि डॅडींच्या ताटातल्या सगळ्या मिरच्या साईडला काढते. डॅडी म्हणतात की पण बाई हे चुकीचं आहे बरं का, तुम्ही आम्हाला रडवलं. शत्रू म्हणतो की झाली, आता तुला ह्याची शिक्षा होणार असं म्हटल्यानंतर तेजू बघते. त्यांच्या आया म्हणतात की अरे पण काढल्या ना मिरच्या, आम्ही परत लक्ष देऊ. तेव्हा शत्रू म्हणतो की परत लक्ष देऊ नये ना, आत्ताच ती आता स्वप्नात सुद्धा परत असा विचार करायची नाही, ती मिरच्या काढूनच देईल. ए तेजू उचलता सगळ्या मिरच्या खा पटापट, तू खाती का मी चारू? तेजू शांत बसते. डॅडी म्हणतात की अहो चिरंजू. तेव्हा शत्रू म्हणतो बरोबर करतो ना डॅडी, नियम सगळ्यांसाठी सेम पाहिजेत. त्यांच्या बायका डॅडींना म्हणतात की अहो डॅडी पण त्याला समजव. डॅडी म्हणतात की आता आम्ही काय समजवणार, आम्हीच नियम घालून दिलेत, आम्हीच कसं काय मोडणार, त्यांना काय करायचं आहे ते करू द्या. शत्रू मिरच्याची प्लेट घेतो आणि तेजू समोर ठेवतो आणि सगळ्या मिरच्या खायला लागतो. तेजू रडत रडत सगळ्या मिरच्या खाते. इकडे मिरच्या निवडायचा कार्यक्रम चालू असतो, सगळ्या मिरच्या निवडतात, उकळ वगैरे आणतात, मिरच्या कुटायसाठी चालू होतात. सूर्या सुट्या त्यांच्या मदतीला लागतो. सगळं चालू असताना तिथे तुळजा कुटत असताना सूर्या म्हणतो की बस तुळजा, तुम्ही तू कुटतो. तुळजा हट्टाला पेटते की नाही नाही मीच कुटणार मिरच्या, काहीही झालं तरी. तेव्हा सगळ्या बहिणी त्या दोघांकडे बघतात आणि म्हणतात की अगं करू दे, ते दोघं मिळून करतील असं म्हणून ते दोघं मिळून आपलं मिरच्या कुटायला चालू करतात. इकडे तेजू पूर्ण मिरच्या खाऊन आपल्या बेडरूममध्ये रडत बसलेली असते, तिची जीभ भाजलेली असते.
म्हणून सासवा तिच्यासाठी काहीतरी खायला आणि पायाला हळद लावायला येतात. ते लावून झाल्यानंतर तेवढ्याच सूर्य शत्रू तिथं त्यांना म्हणतो की काय लयच सेवा चालली तुमच्या सुनेची, ही सासरची लाडकी सून, कसं वाटतंय पिक्चरचं नाव, चांगलं वाटतंय, आणि जावा तुम्ही, डॅडी आले त्यांना काय हवं नको ते बघा, आम्हाला आमच्या बायकोला काय हवं नको ते आम्ही बघूच की, आम्हाला सुद्धा जरा द्या चान्स, आमच्या बायकोचं काय कमी जास्त हवं आहे की नाही बघायला. तो त्यांच्या आयांना हाकलून देतो. तेव्हा शत्रू तेजूला म्हणतो की काय गं तेजू, गेल्या वेळेस हाताला मेहंदी, आता पायाला हळद, तू आमची सेवा कधी करणार आहेस, आम्हाला कधी सेवा करायचा चान्स देणार आहेस, की प्रत्येक वेळेस तू असंच करणार आहे, जा पटकन माझ्यासाठी चहा बनवून आण जा. तेजू रडत असते तरीसुद्धा शत्रूला काहीच दयामया येत नाही. तो तिला जवळजवळ चहा बनवण्यासाठी हाकलून देतो. ती खाली जाते, लंगडत लंगडत चहा बनवायला जाते. इकडे शत्रूला या सगळ्याचा खूप अभिमान वाटायला लागतो. तेजूची सहनशक्ती संपत आलेली असते. तेव्हा ती त्यांच्या मनातल्या मनात म्हणते की जोपर्यंत शत्रू माझ्या आयुष्यात आहेत तोपर्यंत माझ्या डोळ्यातलं पाणी कधीच संपणार नाही, तो मग कधी संपूही देणार नाही, असं म्हणून ती तिच्या नशिबाला कोसत तिथे खाली निघालेली असते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.